चांडोली खुर्द तालुका आंबेगाव गावात शासनामार्फत मुख्यमंत्री सौर कृषी वाहिनी योजना गायरान गट क्रमांक 481 1 अ मधील 1208 येथे होणार असून विद्युत वितरण कंपनीला ही जागा ताब्यात देण्यात आली आहे. मात्र या ठिकाणी ही योजना होऊ नये अशी मागणी चांडोली खुर्द येथील ग्रामस्थांनी केली आहे. याबाबत महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांना पत्रव्यवहार करण्यात आला आहे. यापूर्वीच गायरान जागेतील जागा पाटबंधारे विभाग, लघु पाटबंधारे विभाग, जिल्हा परिषद, प्रधानमंत्री घरकुल योजना, घनकचरा व्यवस्थापन, स्मशानभूमी यासह विविध कामांना दिली आहे. महावितरण कंपनीला जागा दिल्यास भविष्यात गावठाणाचा विकास करायचा असल्यास जागा शिल्लक राहणार नाही. त्यामुळे शासनाने याचा विचार करून ही योजना रद्द करावी अशी मागणी करण्यात आली आहे. याबाबत चांडोली खुर्द गावचे उपसरपंच अमोल दाभाडे व ग्रामस्थांनी भारतीय जनता पार्टीचे उद्योग आघाडीचे जिल्हाप्रमुख प्रमोद बानखिले यांनी याबाबत जिल्हाधिकारी, महसूल मंत्री, मुख्यमंत्री यांची भेट घेऊन याबाबत चर्चा करणार असून जिल्हाधिकारी यांच्याबरोबर ग्रामस्थांची बैठक करून देणार असल्याचे सांगितले.
प्रमोद बानखिले, जिल्हाध्यक्ष, भाजपा उद्योग आघाडी, पुणे जिल्हा उत्तर. आपले चांडोली खुर्द गावचे उपसरपंच अमोलजी दाभाडे आणि ग्रामस्थ माझ्याकडे एक तक्रार घेऊन आले होते की सदर गावामध्ये मुख्यमंत्री सौर कृषी योजना तिथं राबवत असताना गायरान जागेमध्ये सरकार कलेक्टर साहेबांकडनं मंजुरी घेऊन ते MSCBला वर्ग करून तिथं कामाचं नियोजन आता सध्याच्या स्थितीत चालू होणार आहे. तर ग्रामस्थांची अशी तक्रार होती की त्या गावा छोटं आहे, पण त्या गावाला आता जे गायरान आहे ते गायरान सोडलं तर बाकी कुठली जागा नाही आहे. त्या गायरानाचा विस्तार झालेला नाही आहे किंवा सिटी सर्वे झालेला नाही आहे. याच्या अगोदर त्या गावाकडनं पाटबंधारे असेल किंवा जिल्हा परिषद असेल, घनकचऱ्यासाठी असेल, त्यानंतर पंतप्रधान आवास योजनेसाठी असेल, त्यानंतर बाकी बऱ्याच गोष्टींना नियोजित प्रकल्पासाठी ते तिथनं जागा दिलेली आहे. समजा भविष्यात जर तिथं गावठाणचा विस्तार करायचा असेल तर हा जर प्रकल्प तिथं राबवला गेला तर ती जागा गावासाठी कमी पडणार आहे. तर त्यांनी माझ्याकडे तक्रार केल्यानंतर मी त्यांना आश्वासित करू इच्छितो की हा जो विषय आहे तर हा विषय मी माननीय जिल्हाधिकारी साहेब, त्यानंतर बावनकुळे साहेब आणि माननीय मुख्यमंत्री साहेब देवेंद्र फडणवीसजी यांच्याकडे तो विषय मी एवढ्या 2-4 दिवसात प्राथमिकतेनं मांडणार आहे. आणि त्यानंतर कलेक्टर साहेबांबरोबर गावचे सरपंच असतील, ग्रामसेवक असतील किंवा गावची लोक असतील यांची एक मिटिंग कलेक्टर साहेबांबरोबर मी लावणार आहे.
तुमचा फ्लॅट, घर, बंगला, व्यापारी गाडे, दुकान, जागा, शेतजमीन, प्लॉट्स विकायचे आहेत का? विकायचे असतील तर आजच आमच्याशी संपर्क साधा. स्थावर मालमत्ता खरेदी विक्रीसाठी आंबेगाव तालुक्यातील विश्वसनीय नाव म्हणजे सीता प्रॉपर्टीज. आमची वैशिष्ट्ये: जलद व्यवहार, तुमच्या प्रॉपर्टीजची योग्य किंमत, मालक व ग्राहक यांच्यात समोरासमोर पारदर्शक व्यवहार. आमचा संपर्क 7972822433 व 8010250954.